बेरजेच्या राजकारणामध्ये या निवडणुकीमध्ये aap कितव्या नंबरवरती असेल?
बेरजेच्या राजकारणाचं कसं राजकारण मांडणार त्याच्यावर आहे. म्हणून मी मला म्हटलं की बेरजेचं राजकारण करत असताना आम्ही त्या अर्थाने बेरजेचं राजकारण हा शब्द एका अर्थाने यशवंतरावांनी पण वापरला असं म्हणता येईल, परंतु त्यांची संकल्पना आजच्या बेरजेच्या राजकारणाची संकल्पना खूप बदललेली आहे. बेरजेचं राजकारण हे पूर्णपणे काही तत्वांवरती, काही कॉमन मिनिमम प्रोग्राम ज्याला आपण म्हणतो अशावरती ते बेरजेचं राजकारण करता येऊ शकतं. त्यामुळे असं बेरजेचं राजकारण करायला आज आम्हाला कोणी समोरची पार्टी दिसत नाही किंवा दुसरा पक्ष कुठला आम्हाला असं दिसत नाही ती या तात्विक भूमिकेत घेऊन किंवा काही कार्यक्रम घेऊन समान कार्यक्रमावरती तो येऊ शकतो का. तर यांच्या भूमिकांमध्ये त्यामुळे प्रामाणिकपणाचा अभाव दिसतो. म्हणजे धोरणं, घोषणा या त्याच पद्धतीने दिल्या जात आहेत, परंतु त्याच्यामध्ये प्रामाणिकपणाचा अभाव आहे. त्यामुळे बेरजेचं राजकारण त्या पद्धतीचं सत्तेसाठीचं बेरजेचं राजकारण मला फारसं काही पुढे दिसत नाही. ही आमची कदाचित आखलेली लढाई आहे, ज्याच्यामध्ये आमची संघटना बांधणीपासून नव्याने एक पर्याय उभा करणं सक्षम पर्याय असेल असाच तो प्रवास असा.